तर गाईज फायनली बघा मी कसं बनवलंय, एक नंबर झालं ना, एक नंबर, खरंच एक नंबर झालं. मी माझी मी तारीफ नाही करत, तर गाईज माझी मी तारीफ नाही करत, कारण मी दोघा एक दोघांनाच खायला दिला तर बोलतो एक नंबर झाला टेस्टला, म्हणून मी सांगतो. हे गाईज गुड मॉर्निंग. तयार बियार मस्त झालतो, पण थोडा तब्येत डाऊन झाले, डोका बिका जास्त दुखतो. आणि आई साई सकाळी सकाळी पापड्या काढा घेतल्या. किती पापड्या झाल्या? कोणला पापड्या आपल्याला? हा ताई आले ना पापड्या ना. ते बघ ही आमची इथं चूल आहे ना, ताईने पण घेतल्या ना पापड्या काढा. ताई आले काल पापड्यांसाठी.
चोरीच्या रस्ता सरळ
हे चैतालीने इकडे घेतले, दोघी जोरे घेतले पापड्यांवर. किती आले आणि किती करायचे अशा?
होलीला काढायच्या, होलीला
हा ही चैतालीचा काय असं नकाशाला बरोबर येईल नकाश.
येईल ते बरोबर.
नावाडा का नावा पण टाकता ना काही
लग्नाच्या नाहीत ना त्या.
मा. तर काही आता मी साफसफाई सगळी केली, याच्या सगळी साफसफाई केली. हे बघा तुम्हाला दाखवतो. आणि आता लावतो कुकरला, या लावतो शिंगा, बा शिंगा लावतो, कारण कुकरला पण शिंगा लावल्या, कारण शिंगा ताई आले तर शिंगा उकरायला लावल्या मी कुकरला. आणि काय झाला तर या आमच्या पापड्या पण झाल्या आहे बघ, या पापड्या होलीसाठी पापड्या करल्या ताई आलती ना करायला, हे एवढ्या पापड्या करल्या. जय घेतो मी आता बिर्याणी गरम गरम करायला. काल बिर्याणी आहे ना माझी, ती गरम करायला घेतो मी. आणि त्यात टाकतोय बघ शेंगा पण उकडल्या मी, ही बिर्याणी घेतली मी गरम करा. तर गाईज मी घेतली आता बिर्याणी गरम करायला. आणि हे बघा इथं माझा भा राईस पण झाला, वेगळा राईस आणि शेंगा उकडल्या नाही इथं. आणि टाकतो आता इथं धुवायला. कोणला नाही शेंगा, शेंगा कोणला आणल्या आता या? मला नको शेंगा द्या, मला वाटत नाही. यावरीचा कोणला तुला? मा कोणला माय आपल्याला पण लाडू काय गाई ताई आले आणि आईने बनवले, चव बनवून ठेवले लाडवांची. लाडू लाडू म्हणजे करंजा काय बघ किती बनवले. आता हे किती लाडू होते रे? हा अरे तुम्हाला ना माहित, मला माहित. बघ काजू पिस्ता बदाम कसे घेतल्या बनवायला टाकायला.
ये ना म्हणा चहा ते येईन लागतं चहा ना काच जे नाही म्हणा ते ना बरं काच चेन लागते
अरे ते नाही काही नाही काही नको नको काही नाही का
नाही ना म्हण नाही म्हणा पटेन तुला बरं नाही करी तुला कोण सांगते करायला सांग. अरे काय जसं असतं का आता बा काम जरा झाला की बरं नाही करी. तो ताईला सोडून ताईला घरी सोडून तो मी कोणाला सोडतो गोलीवरी राहते ना मी कोणाला सोडतो पाच पा ताप पापऱ्या भरल्या सगळ्या हे भाकरी बिकरी सगळा पार्सल लागे पोर एस आईची आईने बघला पोरीसाठी लागे दनादन सगळा भरून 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 भरून.
बाय बाय या भाजी बाबा भाकर खाली पुन्हा गेल्यावर
हा, एक चेक आहे ना म्हणून जरा की वाटतं बाकी काही नाही ना. आम- आम्हाला पण एकच बहीण आहे ना एकच एकच बहीण समज जरा वाटतं ना आम्हाला पण काहीतरी नाही काय. हे बघ
एक चौकी दोन्ही असल्या एकीला दिलं तर एकीला राख तुला तिथं मनाला दे.
त्यात ना घरोघरी तसं असतं एक टेन्शन नाही नाही काय. पापड्या कडल्या ना आता.
चला कुठे आणले बघ.
अरे थांब मग पुढे जाऊ दे जरा. हे बस येते रे उद्या. आता ताईला सोडून आलो आता झालो ताईला सोडून. बरोबर. काय नव्हतं जेवायला? का भाकरी बनवल्या काय काय?
पनीरची भाजी पण आणली पप्पा.
भाकरी भात
हा आज पनीरची भाजी आज मग या उद्या आणू ना पनीर बिनीर उद्या गुरुवार आहे.
भाकरी हा
दुसरं खाणं दादा सांग तर. अं, हा
काय समजत नाही.
क- मला असं वाटतं का का ना माहिती आहे काय चिकन आणू चिकन नको.
मग चिकन
हा
म्हणत
ते कर
एक वस्तू एक पार्सल एकदम पार्सल जेवण येतं आपल्याला. बघू आता जेवण तर येले वाटतं निघले तिकडून नाही खरंच ह्या नाही नाही दुसरीकडून पार्सल येत आहे.
कोण असं हं शिकले
नाही अशीच बनते नाही
मग शिकण्या मग
मुंबई मुंबई
मुंबईच्या नाही आहे पण येत आहे. गाईज कोणी लावड्या का नाही लावऱ्या लावऱ्या पार्सल आल्या म्हणा चार चार लावऱ्या लावऱ्या आणल्या पार्सल आहे का नाही.
लावरा मला माहित नाही लावरा काय असत.
ते गावठी भजन नाही काय पालाला खायला
पण पाहिलं
शी.
ठीक आहे ते किती बारी आता मा मा कोणाला पालायचं?
लावऱ्या कोणी अ, पा- खाता पालू ना चांगला.
अरे काय पकडून आणलं ना ताई जंगलातून तर जंगलातून आणलं लावड्या पाकडून, जंगलातून म्हणजे इकडून कुठून तरी आणल्या का माहीत आणल्या ना. बघू आता तो घेऊन ते तर मला बोलतो तुला आणता तुझ्यासाठी माझ्यासाठी घेऊन येतो तो. पण मी बघू घेतल्या घेतल्या ना तर नाही तो घेऊन ते होते, कारण इथे भरपूर जण असं घ्यायला लगेच गिराक भरपूर असतं ना आम्हाला. गिराक म्हणजे तसेच घ्यायला, मग यो सांगेल मला दे, तो सांगेल मला दे, भरपूर येतात. एक एक मित्र आहे मला ससे आणून दिले तरी गाईस नाही काय किती आणलेलं पाच सहा मग
हो खूप. बारा बारा
भरपूर येतात. कबुतरा पण आणलेली आहेत आम्ही, सगळाच मजा आहे. बकरे पण आहेत, बक बकरे होते, कबुतरा होती, कोंबडं होतं, फायटर सगळा होता.
कुत्रा पण होता.
मग त्या काय कुत्रा बित्रा काय
काय एकदम पुरुषा साधलं एकदम पुरुष उभा करा एकदम.
मग नाही नाही त्या तिकडे लिहिला तर इथे लय बघ.
मग
तर गाई जे बघ काय आणलं हा त्याने आणलं तर
बघ बघ सायलीला दाखव ना. सायलीला दाखव ना. बघ तिथे सायली काय म्हणाले काय म्हणाली काढून दाखवा लागलं.
हा बघ काय बोलता. आई बोलता कारण दाखव काय आणले नक्की त्याला. तर आई तर काय ना, आई शुद्ध आई तर गाई आई शुद्ध शाकाहारी आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे.
एकदम कीर्तन तरी
पण आनंदाने मला आणले क किती आहेत गाई तरी कापून आणले डायरेक्ट आठ लावरे आणल्या. आणि आता आम्ही बनवतो मसाला फ्राय मस्त. मी बघा मी मेनू बनवतो कसा.
मच्छीचा टोप
ए जेव्हा धुवायला लावले बघ, चांगला माणूस आणले धुवाला. नाही मी सगळा घेतले थोडा थोडी कापा कापी करायला ते घेतले.
प्यायला प्यायला नको.
गाईज आमचा बाप्पा आज शेफ बनलाय. हे बघा कसे
शेप ना या आनंदाने लावरे आणल्या नाही बघ त्या बनवतो बनवतो हा मग बनवतो.
ही लावरे कसे लागतात, कसे लागतात या?
हा ए साई थांब. हा
मी कधी खाल्ल्या नाही लावऱ्या.
मस्त लागतात.
मला जरा वेगळी टेस्ट आहे म्हणून आईकडे जाईन, आईकडे जाईन मी.
हा नाही आपल्याला दुसरं काही बनवू ना पण
हा हे कोणला मग
असेच बनवतो आहो स्टार्टरला असेच खा खायला फ्राय फ्राय करतो त्याला मी.
फ्राय करता? चांगला असतं ना फ्राय?
ग्रेव्ही बनवतो, ग्रेव्ही खा ना तुम्ही. बाहेर लागते बाबू, भाकरीच्या बाहेर लागतात त्या.
ओके ओके.
आम्ही धाब्यावर गेल्यावर मागवतो ना, आम्ही धाब्यावर गेल्यावर जातो ना तेव्हा मागवतो आम्ही. ए साई
साहेब मारून पळत आम्हाला. साहेब मला मार. साहेब पळाला. किती फास्ट कटिंग म्हणजे. आणि लावऱ्या म्हणजे आता भाकरीच्या खायला कसं फ्राय मध्ये वेगळा, म्हणजे मी एकदा पहिल्यांदा खाते. ए साहेब वापस आला मारायला. ए का माझ्या बापाला मारतास? मारू तुला.
थोडा ते नाश्ता तो खातो का?
चकली वाव, मला एकदा मस्त. हम्म
थांब ना, काही नाही झालं थांब.
मला आवडायला. पप्पा हे काय?
हम्म आमच्या नको काही सांगत तेव्हा जात ना.
पेस्ट पेस्ट लावरा.
गाय जेव्हा लावला टेक्टर सगळा.
रेसिपी.
तर आता हे बघ कसं झाले बघ, बघा का हे बघ कसा बघा.
मला वाटले तसं नाही.
तर काही झाला का आपला जाम भारी झाले, टाकून बघा काय नाही.
पीस कसा भारी वाटत.
चायनीज केला आणणार तुम्ही आता जाऊन?
मला चायनीज आवडत होता म्हणून आणला.
हा काय तर काही झाला ना, तो बोलतो मी नाही करणार त्या, म्हणून त्यांनी बोलतो मला चायनीज मी झाला पप्पा, तर त्याला चायनीज घेऊन आलो, तोपर्यंत बनवून ठेवलेला. आता झाले आमचा रेडी बाय आता. तर गाईज फायनली बघा मी कसं बनवलंय, एक नंबर झालं ना, एक नंबर, खरंच एक नंबर झालं. मी माझी मी तारीफ नाही करत, तर गाईज माझी मी तारीफ नाही करत, कारण मी दोघा एक दोघांनाच खायला दिला, तर बोलतो एक नंबर झाला टेस्टला, म्हणून मी सांगतो. तर गाईज बघा मी कसं जेवण बनवलंय, जिरा राईस, भाकरी आणि लावरी, एक नंबर झाले आणि खरंच जाम भारी झाले. या तुम्ही मग खायला. काय लागले रे?
कार्टून.
लाव जा लाव लाव चला.